हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर सर्वात पहिले सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, ऊन पण यायला लागले तरी पण हवेत गारवा असल्यामुळे मी अजून स्वेटर काय काढला नाही, आंघोळ विंघोळ करून स्वेटर घातला होता. तर इथे आज बनवणार आहे आम्ही मुगाचे डोसे, हिरव्या मुगाचे डोसे आणि शेंगदाण्याची चटणी. तर मी आईंना दाखवून शेंगदाणे ठेवले होते भाजायला, का तर आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवायची होती आणि प्लस डोशाच्या पा डोशासोबत. तर खोबऱ्याची चटणी तर आपण हमेशा खातो, पण आज शेंगदाण्याची चटणी शेंगदाण्याची चटणी आम्ही पहिल्यांदाच बनवत होतो. ट्राय पण पहिल्यांदा केलं होतं, कारण बरेच दिवस झालं केलेली. तर मी ती जरा आज वेगळ्या पद्धतीत बनवत होती. तर पहिल्यांदा आपल्याला थोडे गवळे गवळे शेंगदाणे भाजून घ्यायचे होते आणि मुगाचे पराठे बनवण्यासाठी मोड आलेले मूग होते घरामध्ये शिल्लक, कारण भाजी बिजी बनवून जास्त झालेले, कारण घरचे मूग आहेत त्याच्यामुळे बारकावा केला जात नाही किती टाकतोय किती नाही. तर इथे बघा, आम्ही मिक्सरमध्ये करतोय मूग, त्याच्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण टाकून थोडंसं मीठ टाकून आपल्याला ते मिक्सरवर एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण त्याचं तयार करून घ्यायचं आहे की ज्याचं आपल्याला डोसे बनवता येतील असे. तर इथे मी शेंगदाणे भाजून बघा त्याचा गॅस बंद करून ठेवला होता, का तर खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजायचे होते, जेणेकरून त्याच्यावरची आपल्याला साल निघता निघेल अशी. सगळी नाही निघाली तरी थोडीफार का होईना पण निघायची होती. तर इथं आमची पटपट गार गडबड चालली होती, का तर थंडीमुळे खूप नाश्त्याला उशीर होतोय आणि उशीर होतोय त्याच्यामुळे पटापट आमचं काम चाललं होतं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवलं की कशा प्रमाणात मी तुम्हाला मुगाचे मुगाचं पिठाचं बॅटर तयार होतं आहे ते. तर अशाच पद्धतीत आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. तर आई इथं काढून घेत आहेत, कारण पाणी पण आलं होतं मध्येच, सगळं सगळी गडबड गडबडच झाली होती. तर मी आईंना म्हटलं इथं दाखवूया आपण. तर हे बघा आईने केले सगळं मिक्स करून आणि त्याच्यामध्ये आपण डोसे करताना त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट हे करता येणार नाही, त्याच्यामुळे मुगाचं जे वाटण आपण तयार केलं होतं त्याच्यामध्ये एक चम्मच ते एक चम्मच तांदळाचं पीठ आणि एक चम्मच बेसन पीठ असं त्याच्यामध्ये मिक्स करायचं होतं. कारण तांदळाचं पीठ यासाठी की त्याचं बाइंडिंग छान येतं आणि कुरकुरीत होईल, आणि बेसन पीठ यासाठी की ते चिकटपणा त्याचा राहावा म्हणून. तर इथं आई ते मिक्स करतायत आणि मी तोपर्यंत शेंगदाण्याची चटणी तयार करत होती. तर शेंगदाण्याची चटणीसाठी आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाणे थोडेसे हातावर चोळून घेऊन त्याच्यामध्ये लसूण, मिरची, अद्रक टाकून, कोथिंबीर टाकून मिक्सरवर फिरवून घ्यायची होती. एकदम बारीक असं पातळ असं फिरवून घ्यायचं होतं आणि त्याला आपल्याला आपण जशी खोबऱ्याच्या चटणीला फोडणी देतो त्या पद्धतीत आपल्याला फोडणी द्यायची होती. आणि ते झाल्यानंतर पाच मिनटं आम्ही थोडंसं पिठं त्याचं बेटर असतं ते रेस्ट करायला ठेवलं आणि त्यानंतर तवा तापवला आणि डोशावर डोशाच्या तव्यावर जसे आपण डोसे घालतो त्याच पद्धतीत आपल्याला हे मुगाच्या मुगा अख्ख्या मुगाचे डोसे तव्यावर घालून घ्यायचे होते. तर तुम्हाला हे माहितीच असेल की मूग आपल्या शरीरासाठी किती चांगलं असतात. आपण आजारी असलो तरी मुगाची खिचडी वगैरे करून खातो, कच्चे मूग खातो किंवा मुगाला नुसते शिजवून मीठ वगैरे टाकून खातो. तसंच त्याच पद्धतीत मोड आलेले कडधान्य आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक असतात. तर कसं होतं, आपण रोजच कडधान्य मोड आलेले खात नाही. आपण भाजी खाताना पण कंटाळतो आणि लहान मुलं पण भाजी खायला कंटाळतात. तर तुम्ही अशा पद्धतीत जर त्यांना मुगाचे डोसे वगैरे बनवून दिले मोड आलेले धान्य कडधान्याचे, तर खरंच ते खूप छान लागतील आणि टेस्टीही लागतील. तर बघा इथे मी तुम्हाला करून दाखवते की कसं बनवलं आहे मी तो डोसा. तर इथे आधी आईंनी बनवले, का मी पाणी भरत होते तोपर्यंत तोपर्यंत कॅमेरा बंद होता, का तर पाणी आलं होतं सकाळचंच. आजकाल पाणी येते, नाहीतर पहिले संध्याकाळचं पाणी येत होतं, पण आता थंडी असल्या कारणाने सकाळचं पाणी सोडतो आणि प्यायचं पाणी आम्हाला सकाळचंच येतं. त्याच्यामुळे आई एका साईडला ठेवत होत्या चहा आणि मी एका साईडला बनवत होते डोसे. तर आईंनी बाकीचे बनवून घेतले होते आणि आमच्या दोघींचा नाश्ता राहिला होता. तर आई म्हणल्या बाकीचे कर तू, व्हिडिओ पण राहिला करायचा. तर मी म्हटलं ठीक आहे चालतंय. तर इथे बघा मी डोसे बनवून घेते. कसे एकदम छान झाले होते कुरकुरीत आणि चवीला पण इतके छान लागत होते. वा असं म्हणजे की तूर वेगळ्या वेगळे टेस्ट जिवेला देतील असे नव्हते. एकदम खमंग खुसखुशीत, खुसखुशीत नाही म्हणता येणार पण छान लागत होते, कुरकुरीत झाले होते आणि टेस्ट पण छान होती आणि पौष्टिकही आणि पचायला पण छान होते. त्याच्यामुळे तुम्ही पण हे डोसे नक्की ट्राय करा. माझं मत आहे की तुम्ही बघा एकदा डोसे असे करून कसे वाटते. तर मीही त्याच्या पद्धतीत वाढलं होतं, व्हिडिओ करत होते. तर आई म्हणले तसं नको वाढू, मी तुला सांगते तसं वाढ. तर आई म्हणले तिथंच दे दाखव, छान वाटेल ते. तर मी बघा हे असं अशा पद्धतीत तुम्हाला दाखवते <laughs> करून कसे आहेत. सगळ्यांनी या खायला आणि तुम्हीही करून दा करा आणि मला पण सांगा की कसे झाले होते आणि कसे बनतात ते. का तर रोज रोज नाश्ता काय करायचा आपल्याकडे प्रश्न असतो. तर हा पौष्टिक नाश्ता सकाळच्या पारी आणि थंडीच्या दिवसात तर खूप चांगला आहे. तर आई नाश्ता बिस्ता करून नंतर आई म्हणलं मी चुलीवर भाकरी करते, तो आतमध्ये कालवण वगैरे टाक, आपण पटपट आवरून घेऊया. तर ते झाल्यानंतर कालवण नव्हतं करायचं कारण मामा चिकन आणायला गेले होते आणि चिकन आणायला गेले होते. तर आई बाहेर भाकरी करत होते आणि ते मी बा आतमध्ये हे करत होते. एक साईडला चाय ठेवलेला का तर मला आज चहा प्यायची क्रेविंग झाली होती. मी अद्रक टाकून मस्तपैकी चहा बी बनवते. थंडीमुळे जास्त चहा पिला जातो आहे. मी मध्ये मध्ये चहा सोडला होता, पूर्णपणे चहा पित नव्हते, पण ह्या थंडीमुळे मला चहा प्यायची जरा जास्तच आठवण यायला लागली. म्हणून मी आईंना विचारून आले, आई चहा पिणार का? तर हो, मग म्हणलं चला. तोपर्यंत चहा इकडे एका साईडला होता, तोवर मी तांदूळ नीट करून कुकरमध्ये भात लावत होते. तर हे बघा भात लावून झाल्यानंतर हे भात लावून नंतर मग कपडे वगैरे मला पण धुवायचे होते, का तर थंडीमुळे जास्त लवकर कपडे धुतले की गारठा शिरतोय अंगात, त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम होतो. तर बघा भांडी पण पडलेत घासायची, पण भांडी मी इतक्या लगेच नव्हते घासणार का तर मला अजून भरपूर कामं होती बाकीची. मग नंतर थोड्या टायमाने मी भांडी घासणार होती. तर इथे तांदूळ धुवून कुकर लावून नंतर मग चाय वगैरे पिला. तर तुम्ही पण थंडीच्या दिवसात अद्रकचा चाय पियत जावा, कारण अद्रकचा चहा, इलायची अद्रकचा चहा असतो आमच्यामध्ये दररोज डेली. आणि या दिवसात खरंच चहा खूप महत्त्वाचा वाटायला लागला आहे आजकाल. नको नको म्हटलं तरी आपण चाय पितोयच, कारण थंडीच एवढी आहे. तुमच्याकडे थंडी आहे का? आता पूर्ण महाराष्ट्रातच थंडी आहे जास्त प्रमाणातच. थंडीचे दिवस आहेत म्हटल्यानंतर थंडी तर असणार. आणि हे बघा आमच्या म्हशीचं दूध आहे, तर म्हशीला अजून व्यालीला व्यालेली फक्त वीस दिवस झालेत बघा, तरी म्हशीच्या दुधावर साय अशी दाट यायला लागले. म्हणजे की गाईच्या दुधाची जी साय असते ती एकदम पातळ असते आणि म्हशीच्या दुधाची जी साय असते ती एकदम घट्ट अशी जाड साय असते आणि म्हशीच्या दुधाचे तूप पण चांगलं असतं. तर इथे बघा <laughs> चिकन आणल्यानंतर चिकन टाकलं होतं तर परतायला, तर भांड्यात तुम्हाला मी दाखवते भांडे किती पडले आहेत ते. <laughs> तर एका पटापट पाटोपाट कामं आमच्या दोघींची पण सुरूच होती. आईंचं काय ना काय, माझं काय ना काय. तर आई इथं बघा लसूण सोलतायत, मी आईंना आवाज दिला आहे. <laughs> तर त्याच्यानंतर बघा ही मसाला वगैरे काढून घेऊन मग नंतर चिकन परतून झाल्यानंतर बघा मसाला बिसाला टाकून चिकन असं या पद्धतीनं माझं परतायचं चालू होतं, कालवण बनवायचं होतं. आणि पातळ कालवण सुकं पण झालं. आणि हे बघा अशा पद्धतीत आपला चिकनचा रस्सा चरचरीत रसरशीत कसा वाटतो एकदम गरमागरम या सर्वांनी खायला कसं काय आहे, मस्त आहे ना. आमच्या गा गावाकडं असाच एकदम झणझणीत असा चिकनचा रस्सा केला जातो. तुमच्याकडे कसा केला जातो का? तर अशा पातळ कालवणात भाकरी चुरून खाल्ल्याशिवाय आमच्याकडे बरंच वाटत नाही. <laughs> आणि थोडासा व्हिडिओ छोटा दिसत असेल स्क्रीन त्याची, का तर मोबाईल पकडताना माझी चूक होती आहे की व्हिडिओ करताना आडवा मोबाईल पकडायचा तर मी उभा पकडला जातो, त्याच्यामुळे तसं होतं. तर ते सगळं जेवण बिवण झाल्यानंतर इथं आमच्या रानात भुईमुगाच्या शेंगा होत्या, तर त्या शेंगा काढून घेतलेल्या आणि वावर फणून टाकलं होतं. तर खाली काय काय राहिलेल्या शेंगा होत्या त्या आम्ही अशा गोळा करत होतो. हे बघा अशा सापडत होत्या शेंगा, रानात राहिलेल्या होत्या त्या. आणि त्या आम्ही दोघीच शेंगा गोळा करायच्या चालल्या होत्या. तर घरी शेंगा गोळा करून आई परत रानात गेलो त्या गवत कापायला, आणि मी तोपर्यंत भांडी घासून होते. तर सकाळपासून बघा एवढी भांडी पडलेली, सगळी भांडी मला घासायची होती. तेवढी सगळी भांडी घासून मला परत रानात गवत आणायसाठी जायचं होतं. तर इथे बघा मी भांडी घासून धुवून जात होते. तर कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो की काय काम आहे, काय काम आहे, काय काय काम आहे, पण दररोज काय ना काहीतरी काही ना काहीतरी काम निघत राहतं. आणि
तर मी आता चालली आहे रानात जनावरांना गवत आणायला, कारण बांधाना गवत मी तर बघितले केवढं झाले आत्ता. तर ते वाळून जाण्यापेक्षा आता कापून कापून आणतोय घरी, जनावरांना घालतोय संध्याकाळचं. कारण जन दुधाची जनावरं आपली इथली म्हैस आहे आणि गाय, तर मग सर्वांनाच टाकलं जातं थोडं थोडं, त्याच्यासाठी मग आणायला जायचं. आता वाजले ते साडेतीन आणि मी चालली तर रानात. तर आपला हरभरा आता बऱ्यापैकी दिसायला लागलाय, बघू शकताय.
तर इकडं बघा आपला असा हरभरा आहे आणि जसं जसं पाणी देतोय आणि थंडीनं जास्तच येतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.